प्रत्येक वेळा का उठून जाऊ मी?
बाहेर बसलो होतो.
प्रत्येक वेळा किरकिर करायला लागलो का टीव्हीचा आवाज मोठा करून बसू मी? हा, प्रत्येक वेळा मी सहन करायचा?
आवाज खाली करा.
आवाज खाली करायचा, आवाज खाली करायचा. काय?
मला पण वाढवून बोलता येते.
हा बोला मग वाढवून.
काय बाहेरा बिरा नाही मी.
हा कोण मग इथं कोण घाबरत नाही. बोला वाढवून काय बोलायचं ते.
हा,
होय काय
मी घरामध्ये नसताना तू आईसोबत भांडण का केली?
कोण भांडण केलेले आई आई करू नका. आधी बघा कोणी सुरुवात केली. मी इतकं पण म्हंटल की तुम्ही आल्यानंतर ना काय बोलायचं ती बोलत जावा ना, उगा माझ्यासोबत भांडण काढू नका. मी इतकं पण बोलले काय कोण मी तेवढीच मोकळी नाही भांडण करायला.
पण तुला माहिती आहे तिला मला काय बोलल्यावर तिला चालत नाही, ती तुला माहिती आहे चांगलं. हा, पण कशाला तू तिच्यासोबत मला का?
होय चालत नाही, बरोबर आहे ना. तुम्ही कसं आहे ना, तुम्ही एकाच माळ्याचे मणी आहेत.
एक मिनिट, नीट बोला.
हा एकाच माळ्याचे मणी आहेत.
काय नीट बोला, अजून पण तुला नीट सांगतोय.
ही याचं कव्हर करणार, ती त्याचं कव्हर करणार, असं आहे विषय.
कोण कोणाचं कव्हर करणार?
आ बरोबरच आहे ना. तुमच्या चुका का दिसत नाही?
तुझ्या माहिती करता मी सांगू का, माझ्या आईला काय बोलायचं नाही काय.
होय आणि कोण बोललंय?
हा, मग काल भांडण कशा पायी केली तू?
कोण बोललंय? माझी मी गपचूप बसले होते. माझी
तुला माहिती ना, तुला माहिती ना तिला बीपी शुगरचा त्रास आहे.
मग कोणी हे केलंय? सुरुवात करायचीच कशाला मग?
जर का तुझ्या माहिती काय सांगू, तिला जर का काय झालं ना तर तुमच्या खानदानात मधल्या अजून तुला सोडणार नाही मी.
हा होय, माझ्या खानदानापर्यंत कशाला जाताय?
काय
हा नाही, माझ्या खानदानापर्यंत कशाला जाताय?
मग कशा पाहिजे यासोबत भांडण केली तू? तुला करायचं ना भांडण माझ्यासोबत कर की, तू आईला कशाला बोलली?
कोण भांडण केलंय? कोण भांडण केलंय? आधी नीट बघा कोणी सुरुवात केली. माझी मी गपचूप बसली होती.
तू सुरुवात केली ती.
मी सुरुवात केली हा, मी सुरुवात काय बोलले?
हा, तू सुरुवात केली ती.
हा मी सुरुवात केली ना, मी सुरुवात काय बोलले?
तुमच्या पोराला कळत नाही, तुमच्या पोराला बायचा नाद आहे.
हा सुरुवात कोणी केली ती म्हणा.
कुठल्या बायचा नाद आहे मला?
मग मी म्हंटले, मी म्हंटले.
तू केली, तू तू हा
हा मी बरोबर म्हणते, जी म्हणते ना एका माळ्याची म्हणी बरोबर. तुम्हाला त्यांची चुका दिसणार नाही, त्यांना तुमच्या चुका दिसत नाही.
साप दिशीन चापट लागली नाटक करून ओलय.
सप्पा दिशेन वाजवून.
काय चुका, काय चुका केल्या तिने?
हा बघा आधी काय म्हणतंय कोण.
काय चुका केल्या? मी बघूनच बोलतोय तुला.
हा ती बघितलं काय बघून बोलताय आणि काय नाही ती कळलं इथंच.
हा, पण तू माझ्या आईला बोलायचं काय संबंध तुझा?
मला बोलल्या गेलं म्हणून मी बोलले. माझी मी तिथं गपचूप आरूला चपाती चारत बसले होते, ती दिसलं नाही तुम्हाला?
काय बोलली? हा, तुला ती काय बोलली असं?
हा बघा की तुम्ही बघून आल्या म्हणताय ना.
मी स्वतः बघितलं ना, तू वाद घालत बसली होती, ती वाद घालत नव्हती.
हा हो होय मी वाद घालत होते, बरोबर आहे.
हा,
चुका माझ्याच होतात. मी इथं आले ना तीच मोठी चूक झाली. सुरुवात तर तिथूनच झाली. चूक माझीच आहे सगळ्या गोष्टी. तुमचं काय, तुमच्या अख्ख्या कुटुंबाचं, तुमच्या खानदानाचं काही चुकत नाही. चुकतंय तर माझ्याच खानदानाचं चुकतंय ना.
लय खानदानापर्यंत जाऊ नको, सान्न दिशीन चापट लागली तर.
मग माझ्या खानदान, मग माझी पण खानदान काढायची गरज नाहीये. काय ना माझ्या पुरतं बोलायचं, पण माझ्या घरच्यांना मध्ये आणायचं ना प्रत्येक वेळेला.
पण तू माझ्या आईला का बोलली ती मला सांग.
हा कोण बोललंय?
तू मी घरामध्ये असताना बोलायचं होतं ना तू.
मी ती पण बोलत नाही, मी तसलं पण बोलले ना. मी माझं मी गपचूप आरूला चपाती चारत बसले होते. मग मला कशाला खटकून घ्यायचं गपचूप?
कुठल्या बाईचा नाद आहे मला? तू माझ्याबद्दल खोटं खोटं काय सांगत होती?
काय खोटं खोटं बोलले?
हा, बाईचा नाद आहे कुठल्या इथं?
हा फोन केला तुम्हाला, फोन उचलता येत नाही, मग काय असणार आहे?
तुला केलेलं केलंय, मी कामासाठी जातोय बाहेर,
हा क्लिअर काय क्लिअर केलंय? मग माझे फोन का उचलले जात नाही?
कामासाठी बाहेर गेलतो. अहो महत्वाच्या ठिकाणी मी तुझे फोन उचलणार नाही.
होय
अहो तू आरूसाठी आलती ना तर तू आरू पुरतच राहायचं होतं, मला कशाला करती?
हा ठीक आहे. मग मी आरू पुरता आला ना, मग तुमच्या घरच्यांनी मला बोलायचा संबंध येत नाही काय?
मग तू माझ्या मागे किरकिर करायची नाही, कोण तुला बोलत नाही.
हा कोण करते किरकिर? हा
आल्यापासून तू ही किरकिर चालू आहे, दलिंद्री मागा लागली तुझी तर.
हा, तुमची तर दलिंद्री लागली पार माग.
काल तुझ्यामुळे माझी गाडी बंद पडली तुझ्यामुळे काल.
उरावर घेऊन जाताना ह्या बाईला त्या बाईला म्हणून पडतंय. खोटं बोलतो ना माणूस, त्यामुळे संकट येतात. जी खऱ्यानं वागतं ना त्यासोबत कधी काय होत नाही.
हा, काय खोटं बोलली तुझ्यासोबत?
हा, खोट्यानं सगळं पापी माणसं आहे ना, पाप केला ना तर त्यांच्यासोबत असंच घडतं.
हम्म.
माझ्यासोबत का घडत नाही अशा काय गोष्टी?
तू घराच्या बाहेर असती का?
हो, मी घरात असू बाहेर असू, मन माझ्यासोबत अशा घडत नाही, कारण की माझं मन स्वच्छ आहे.
हा,
तुमच्यासारखं काळ्या मनाची नाहीये मी.
तुझी दलिंद्री लागल्यामुळे तरी सगळ्या गोष्टी झाल्या.
हा, तुमची तर दलिंद्री लागली माझ्या पार आयुष्याला, दलिंद्री लागली, ग्रहण लागलं तुमचं माझ्या माग.
हळू बोल, हळू बोल. काय
हळू बोल, हळू बोल.
तुझी किरकिरी तर करू नको माझ्यापाशी.
कोण किरकिर? मग आता पण काय बोलायचं संबंध नव्हता ना, गपचूप बसले होते तर बसू द्यायचं ना.
तू माझ्या आईसोबत भांडण केली, ती तुझी चुकी, तू केली ती.
हा, कोण आईसोबत भांडण केली? मग समोर आला मग बोला.
काय काय समोर आलं बोला.
हा, ते बोलणार तुम्ही बाहेर गेल्यानंतर, ते बोलणार तुम्ही बोलणार ते बाहेर गेल्यानंतर ना, म्हणजे का मी मला काही येडं समजून ठेवलंय का? ऐकून घेते ऐकून घेते म्हणून जास्त काय बोलायला लागल्यावर मारायचं.
कधी मारले तुला?
हा, कधी मारलंय आणि कधी मारलंय दिसत नाही का?
कधी मारलं का? मारायच्या आधी सगळ्या आधीपासून सवय लागली कालवा करून जिरवायची.
नाही. तुमच्यासारखं तर.
हा,
हा, तुमच्यासारखं कालवा करून जिरवायचं तुमच्यासारखं. जर
तुला मी गोडीच सांगतो, इथनं पुढं जर का तू घरात राहायचं असेल ना तर नीट राहा.
काय घरात राहायचं असेल तर, हा काय करून घेणार ना, काय करून घेणार घरात राहायचं असेल तर म्हणजे?
काय? हा, नाहीतर आले तर हाय असं निघ.
हा, ही शब्द आधी पण होते, ही शब्द आधी पण होते म्हणून घर सोडून गेलते.
घरात राहायचं ना तर नीट राहायचं.
आणि परत माझ्याबद्दल दाखवलं काय?
मला माझ्या उपकारासाठी नव्हती गेली तू.
मग कोणासाठी गेलते?
काय
हा,
घर सोडून गेली ती तुझ्या चुकीमुळे गेली.
माझी चूक होती.
हा,
होय, माझी चूक होती. कधी तर स्वतःच्या चुका एक्सेप्ट करत जावा.
तुला तुला तुझ्या भावाला राखी बांधायची होती, आली का बांधून राखी? बांधली का राखी?
राखीचा काहीतरी विषय होता का?
हा,
मुद्द्याचं एवढं होतं की मला का पाठवत नाही घरी, ही होत होती.
हम्म.
आणि बाकीचं जे तुम्ही वागत होते ते विसरले, विसरले.
काय वागलो, काय वागलो तुझ्या सोबत तुला?
स्वतःच्या चुका माणूस विसरतोच ना, आणि घरचे पण त्याच्यावर पांघरून घालतात. काय मी तोंड सांभाळूनच बोलते, आणि जी बरोबर आहे ना तीच बोलते, तुमच्यासारखं नाही अर्धवट ऐकायचं आणि यायचं भांडायला.
ए नीट बोल, तोंड सांभाळून बोल. काय? हा, अर्धवट नाही, पूर्ण ऐकून आलोय.
दर
काय
ती कळलं, सुरुवात तूच केली आणि सुरुवात तूच भांडण केली, ती कळलं. दर त्याच्यातून घे, जा
पण तुला मी लास्ट पर्यंत लास्ट सांगतोय, लास्टच एकदम.
घे त्याच्यातून, जा जा त्याच्यातून घे.
काय तू माझ्या आईला काय बोलायचं संबंध नाही तुझा. तुझं माझ्या पुरतं ना.
मग मला पण काय बोलायचं कोणी संबंध येत नाही, मला बोलायचा संबंध येत नाही.
तुला कोण काय बोललंय?
मी पण कोणाचं ऐकून घ्यायला मोकळी नाही. मग काय
हा इकडे धर. फेकते तोंडावर बिडावर फेकून मार तिच्या.
शिकवा हीच शिकवा.
कसं आहे ना, आपली कर्म आपल्यापाशी देतात परत, हे लक्षात ठेव.
माझी कर्म चांगले आहेत म्हणून माझ्यापाशी चांगलीच येणार.
हा.
बघा तुमच्या सोबत असं काय घडावं नाही म्हणजे झालं.
हा.
स्वतःची कर्म आधी नीट ठेवा, मग दुसऱ्यांची कर्म काढा. आपण एखाद्याचं मन दुखवणार, एखाद्या सोबत विनाकारण भांडण करणार, ही कर्म तुमची.
विनाकारण नाही भांडण करत.
विनाकारणच ही भांडण आहे. मग मी किरकिर करते ना, मग माझी मी गप्प बसले होते.
विनाकारण नाही.
कशाला यायचं माझ्यासोबत भांडायला आता तर? नाही ना, तुम्ही किरकिर करत नाही ना, तुम्ही भांडण नाही करत.
भांडण मला काय हाऊस नाही तुझ्यासोबत भांडण करायची काय?
मग मी आले होते आता तुमच्यापाशी ना, आता परत बोला, परत ना तुमची आई घरी आल्यानंतर म्हणत का माझ्या लेकासोबत भांडण केलं, सुरुवात तूच केली.
हा.
बघा असं होईल ना तर रात्रीचं.
होय, बघू की आल्यावर.
हा.
मग त्या टायमाला आल्यावर तुला दाखवतो काय असतं काय नाही, चूक कुणाची होती आणि काय होती. हा.
चूक कोणाची होती मग ती आधीच क्लिअर करायचं असतं.
तू माझ्या पुरतं राहायचं.
मग तुम्ही पण माझ्या पुरतं राहायचं, तुमच्या घरच्यांनी मला बोलायला यायचं नाही.
काय? घरात राहते म्हणल्यावर बोलणार.
हा, मग घरात राहते तर मग मी पण बोलणार, मी पण बोलणार.
हा.
जर मला कोण बोलत असेल ना तर मी पण बोलणार.
नीट बोला, नीट बोल, नीट बोल.
लय झालं आता, लय ऐकून घेतलं, लय सहन केलं.
तुला नीट सांगतोय, अजूनही नीट सांगतोय, नीट बोल जरा.
नीटच बोलते मी, इज्जत करते मी, रिस्पेक्ट करते.
आपल्यापेक्षा मोठ्या माणसाची इज्जत करायची असते. हा.
जर कोणी लेच बोलायला लागलं ना, मी काय आरुतुरेवर नाही आले. मी काय ना योग्य शब्दच वापरले, तुमच्यासारखं नाही का खानदान काढताय माझी. हा, तुमच्यासारखं तर करत नाही. जी बरोबर आहे ना काही गोष्टी ती बरोबरच बोलत असते.
खरा जरा रागाला घालू नको मला.
पर तुम्ही तर आमच्या घरच्यांची इज्जत ठेवली नाही की रिस्पेक्टचा हा माणूस बोलतोय, रिस्पेक्ट ठेवत जावं मोठ्या माणसाचा.
काय? काय तुझ्या घरच्यांची इज्जत काढली मी?
हा, प्रत्येक वेळा ते इज्जत करताय माझ्या घरच्यांची, माझ्या खानदान काढले की आत्ताच.
बरोबर आहे ना?
हा बरोबर आहे ना, मग मी पण बोलत असेल तर मग ती पण बरोबर आहे.
बरोबर आहे की.
जर तुम्हाला दिसत नसेल ना स्वतःच्या चुका तर मी पण जी बोलते ती बरोबर आहे.
आवाज खाली बोल. आवाज आवाज खाली,
आवाज खाली काय, आवाज खाली.
आवाज खाली नीट सांगतोय हा. आवाज खाली करून बोल.
हा, दम देणार तेवढाच आहे, दम बिम देणं तेवढंच आहे, कळतं आपल्याला, आणि तेवढंच येतं.
काय काय बघायला लागली?
हा, काय बघायला लागली? माझ्या डोळ्यात मी कुठे बघायचं पण नाही का? हा, कधी तुमच्या हाताखालची ती कटपुतली काय म्हणतात तसं तुम्ही नाचवणार तसं नाचायचं का?
तुझ्या मी माहिती करता सांगतोय, तू माझ्या घरच्यांना काही सुद्धा बोलायचं नाही.
हा, कोण बोलायला जात नाही, कोण बोलायला जात नाही, हून माझ्यासोबत बोलायला येतात, भांडण हून माझ्यासोबत काढायला येतात.
काय? हा.
जसं की आत्ताच गपचूप बसलेला माणूस बघवाना हून भांडण काढायला यायचं माझ्यापाशी.
होय. पण तू मी घरात असताना करा बोल की तू.
तुम्ही घरात असू किंवा नसू, मी तेव्हा पण बोलले नाही ना, हे आता पण बोलले नाही.
हा. उठून जायचं तिथनं, उठून जायचं होतं तिथनं, बाहेर बसलं होतं.
कुठे जाऊ? प्रत्येक वेळा का उठून जाऊ मी? प्रत्येक वेळा किरकिर करायला लागलो का टीव्हीचा आवाज मोठा करून बसू मी? हा, प्रत्येक वेळा मी सहन करायचा?
आवाज खाली करा.
आवाज खाली करायचा, आवाज खाली करायचा.
मला पण वाढवून बोलता येते.
काय? हा बोला मग वाढून.
काय बाहेरा बिरा नाही मी.
हा कोण मग इथं कोण घाबरत नाही. बोला वाढून काय बोलायचं ते.
हा
तुम्हाला माहिती आहे, तुमच्याकडनं तेवढाच अपेक्षा आहेत मला. तुम्ही फक्त तेवढंच मारू शकता, मारहाण करू शकता, तेवढंच आहे मला माहिती आहे की. आज वर खाली करू नको ग जर तसलं करू नका हातबीत. असं असं मला पण करता येतं, असं असं. तुम्हाला कसं आहे ना, दुसऱ्यांवर नुसतं बोट मोडायला तेवढंच येतं.
वाजवेल एक चापट काय. बास करा आता, बास करा आता.
हा बास करा आता, बास करा आता.
उग शांत बसतो म्हणून फायदा घेऊ त्या गोष्टीचा. हान की हान दोन तीन चापटा हान, बापाला ऑर्डर राहिली तुझ्या.
कोण शांत बसते ती कळलं की ती कधीच आणणार नाही.
वाजवा आरू चापट. आरू मार तिला, आरू मार तिला, हान तिला.
तुम्ही शिकवताय तर चांगलं लेकराला शिकवायचं की काय सन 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 तसलं करू नका तुम्ही पण.
सान सान वाजवील. तसलं तसलं मला कसं
काय हा
गा बिगा दाबून मारून टाकीन उग. खरं माझ्या नादी लागू नको काय.
मारून टाका की एकदाच, म्हणजे कळन की.
म्हणजे तुझ्या घरची येऊन बसायला काय माझ्यापाशी?
मग असं मारण्यापेक्षा, असं रोज रोज मारण्यापेक्षा मारून टाका एकदाच, म्हणजे कळू दे ना.
हा नाही नाही, कोण तुला रोज रोज मारतोय?
नाही रोज रोज असं मारण्यापेक्षा एकदाच मारून टाका आणि मारा.
तू तिकडं होती तीच बरं होतं काय, सांभाळत होतो मी माझ्या लेकराला बरोबर.
हा तिथं होती ती, ती कळलं किती सांभाळत होते आणि किती नाही.
हा
प्रत्येक व्हिडिओ मध्ये तर ते लेकरू रडत होत.
लय रडत होतं बघितलं काय. अजून आहे आमचा
तसलं अंगावर बिंगावर फेकू नका.
कोण फेकलं नाही अंगावर, तू इथं बसली मी फेका लावलोय तुला.
हा
मी नीट सांगतोय हा, मी तुझ्यापाशी काय फेकलं नाही.
मला पण येते, मला पण येते चोराच्या उलट्या बॉम्बा.
आरू तुला उगा मी फक्त मला फक्त तुला गोडीत सांगायचंय, तू माझ्या घरच्यांसोबत भांडण करू नको.
मी कोणासोबत भांडण करायला जात नाही, मी बोलायला पण जात नाही.
अजून मी तुला आत्ता पण नीट बोलायला लागतो, मी काय तुझ्यासोबत भांडण करायला आलो नाही काय.
नीट नव्हते बोलायला, तुम्ही डायरेक्ट भांडायला आले. नीट बोलणारा माणूस शेजारी बसतो, म्हणतो रे तू काय झालतं काल, बरं जाऊ दे कुणी काही बोलू तू समजून घे. इतकं जरी बोललं असतं ना तर मला लय भारी वाटलं असतं. मी म्हटलं असतं बाबा इथून पुढे मी काहीच बोलत नाही आणि काहीच करत नाही, एवढं साधी सिंपल गोष्ट आहे. पण तुमच्या घरच्यांना तुम्हाला काय जमतं, नुसतं तावा तावात भांडण करायचं आणि परत सगळं झाल्यानंतर ना हा तू करायला नव्हतं पाहिजे तसं, असं असतं. बोलायची एक पद्धत असती, ती आधी शिकून या आणि मग बोलायला येत जावं.
मी काय चुकीचं बोललोच नाही. मी तुला आल्यापासून फक्त म्हणतो तू एवढं की बाबा तू आईसोबत भांडण का केली?
मी
मला हा माझ्या मनात राग आला, मला राग आला त्या गोष्टीचा. तू भांडण केली त्या गोष्टीचा राग आला.
होय मला पण राग येतो, म्हणून मग मी पण रागात बोलते. जसं तुम्हाला राग येतो तसं मलाही राग येतो, मग मला पण आवाज आहे. हा
म्हणजे तू कुठल्या गोष्टी समजूनच घेणार नाही.
का समजून घेऊ? समोरचं जर मला तसं बोलत असेल तर मी तसंच बोलणार.
होय काय पाहिजे तुला?
हा
काय पाहिजे?
स्वतःला पद्धत नाही बोलायची आणि दुसऱ्याला शिकवणार.
कोण दुसऱ्याला शिकवणार?
हा तुम्ही
कोण दुसऱ्याला शिकवणार? उडीत नाही वाजूला चापट डोळ्यासमोर राहून माझ्या.
कोणी तर बसत पण नाही.